Audio Jungle.
चौऱ्याऐंशी लोकांनी मतदान केले. तसं तुम्हाला आमदारकी किती लोकांनी केलंय?
एक लाख पाच हजार सहाशे पासष्ट.
हा, तुम्ही एक लाख पाच हजार सहाशे पासष्ट लोकांचे आमदार आहात. आता सध्या जे आमदार विधानसभेत निवडून गेलेत त्यांनी बांगड्या भरल्या, कळालं का? शेतकऱ्यांसाठी काय त्यांनी काय कोणासाठीच काही करत नाहीये. माजी आपले मुख्यमंत्री माजी आता ते उपमुख्यमंत्री आहेत, नाराज झाले का ते कुठं असतात? स्ट्रॉबेरी खुरपत असतात, तेव्हा त्यांना शे शेतकरी आठवतो. पण आत्ता ज्यावेळेस शेतकऱ्यावरती हा अटॅक होतोय, हमला होतोय, त्याच्या वेळेस त्यांना ते काही आठवत नाही. कुठे गेले एकनाथ शिंदे? त्याचबरोबर जो लोणी आहे, जो लोणी खाऊन, शेतकऱ्यांचंच लोणी खाऊन तो आमदार झालेला आहे, त्याला पाठबळ देतात ते मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांनी काय करायला पाहिजे? शेतात राबायला पाहिजे. जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाऊ, देवाभाऊ बोलतात त्यांना, त्यांनी शेतकऱ्याच्या बांधाला जावा आणि दोन तास काम करून द्यावा. ते यांच्याकडून होणार नाही. पण अधिवेशन लागलं का, अधिवेशन मागच्या अधिवेशनामध्ये काय मुद्दे होते? हलाल, झटका, ठीक आहे ना, याच्यावरून आंदोलन झालं होतं. आत्ताच्या अधिवेशनाला काय मुद्दा दिलाय? हिंदी मराठी मराठी भाषेचा मुद्दा दिलाय, म्हणजे पूर्ण फापलेला आहे. त्याच त्या त्याच अधिवेशनामध्ये जो एखादा नवीन निर्वाचित आमदार, आपल्या आता निकम सर आमदार म्हणून गेले असते है ना, त्यांना त्यांच्या विभागातलं समस्या मांडायच्या आहेत, निधी आणायचा आहे, तो माग तो मांडायला त्यांना भेटत नाहीये. जे नवीन आमदार गेले तर त्यांना तो टाइम भेटत नाहीये. मग आता हे सरकार कुठल्या दिशेला चालले? म्हणजे आपण बोलतो ना, राजकारण हे भूल दिल्याशिवाय कळत नाही, तसं देवाभाऊंना बोललं जातं चाणक्य नीती. तर चाणक्य नीती यांनी स्वतःहून पुढे यावे आणि त्या लोणीकरचा राजीनामा घ्यावा, आणि नसन घेता येत तर मुख्यमंत्री राजीनामा देणार नाहीच, ही हास्यास्पद गोष्ट आहे. पण लोणीकरांनी राजीनामा द्यावा आणि भविष्यामध्ये असा कायदा तयार करा का शेतकऱ्यांवरती जो कोणी असं बोलेल त्याच्यावरती कारवाई केली जाईल. आता तुम्ही बघा, एकच पक्ष असा आहे, मला नाव घ्यायची पण त्या पक्षाची लाज वाटते, महापुरुषांचे अपमान तोच पक्ष करतो, शेतकऱ्यांचे अपमान तोच पुरुष करतो, सगळ्या जे महिलांचे अपमान तोच पुरुष करतो. चालले काही? हा, ही भांडवलशाही चालू आहे. आणि ही जी राजकारणी खेळतात आणि राजकारणी खेळतात त्यांना नाचवतात ते आपले बिझनेसमॅन, उद्योगपती, अडाणी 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 अंबानी है ना, आपला माल झाला स्वस्त आणि त्यांचा माल करतात ते आयात है ना. तर मी ह्या आमच्या राज्याचे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे यांना मेसेज केला होता, आमचे जे भुजबळ सर आहेत त्यांनी, आणि योगायोग म्हणजे मी इथं होतो त्या संदर्भात रात्री आलो, म्हटलं मी एक दिवस बारा तास यांच्याबरोबर उपोषणाला बसणार आहे आणि बारा वाजल्यापासून आज संध्याकाळी बारा वाजेपर्यंत मी बसणार आहे. त्याचबरोबर मी जाहीर निषेध करतो प्रशासनाचा, कारण का ते बघितलं मी आता जे होते ते ॲक्युपेशन नाही त्यांच्याकडे, डॉक हे नाही आहेत, वस्तू नाही आहेत, ब्लड चेक करायचं, शुगर चेक करायचं वस्तू नाही त्यांच्याकडे. ही अशी दळभद्री व्यवस्था.
तर जुन्नरकरचे आमदार माजी आणि आजी पगार घेतात आहेत जनतेचा, शेतकऱ्यांच्या पैशातून पगार घेतात आहेत, पण लक्ष देत नाही. आता बोललो त्यांना बाकीचं सव्वा साईडला पण शेतकऱ्यांसाठी या, पण हा शेतकरी एकदा उठला ना मग हे सगळे आजी माजी गायब होणार. आणि नवीन नेतृत्व द्या, मी तर बोलेल नवीन नेतृत्वाला संधी द्या. आणि मी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
जर या बबनराव लोणीकरचा यांनी राजीनामा घेतला नाही किंवा त्याला कुठल्या प्रकारचा धडा शिकवला नाही तर येणाऱ्या शिवजयंतीला मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा सरकारमधले कोणी असेल त्याला शेतकरी संघटना शिवनेरीवरती पाऊल ठेवून देणार नाही, हा आमचा त्या ठिकाणी शब्द आहे. कारण छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आम्ही जन्माला आलेले आपण सर्व मावळे आहोत, यांच्यासारखे बावळे नाहीत. हे बावळेच असे त्या ठिकाणी शब्द बोलतात. या मावळे त्यांना त्या ठिकाणी धडा शिकवणार, पण त्या ठिकाणी मंत्रालयावरती जाणार आणि त्यांना त्या ठिकाणी सडके टोमॅटो फेकून मारणार म्हणजे मारणार. हा शिवजन्मभूमीतील या सर्वसामान्य शेतकऱ्याचा शब्द आहे. आम्ही शे शब्द देत नाही, परंतु शब्द हा पुरे करण्याची ताकद ही शेतकऱ्यामध्ये आहे. शेतकरी अनेक त्या ठिकाणी आम्हाला दोन वर्षापासून सोयाबीनचं सांगितलं. त्या दिवशी साहेब केंद्रीय कृषी मंत्री नारायणगावला त्या ठिकाणी आले, त्यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं, त्यांना सांगितलं आमचे अजून पीक विम्याचा एवढा मोठा घोटाळा आहे. राज्य सरकारला सांगितलं का कृषी मंत्री म्हणतात तो केंद्राचा विषय, केंद्राच्या त्या त्या ठिकाणी चव्हाण साहेब म्हटले नाही आपण आता काहीतरी हे करू. ते नुसती टोलवाटोलीची उत्तरं करतात, शेतकऱ्याच्या पदरी काही देण्याची यांची लायकी नाही आहे यांची. तर यांना यांची लायकी शेतकरी त्या ठिकाणी नक्की दाखवून देईल, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय शिवराय.